नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची झणझणीत अशी रस्सा भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी हे टोमॅटो गॅसवरती भाजून घेणार आहे. टोमॅटो भाजून झालेले आहे. अशाच पद्धतीने कांदा पण भाजून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा भाजलेला आहे. आता मी इथे थोडेसे खोबरे पण भाजून घेणार आहे. खोबरे भाजून झालेले आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे पण टाकत आहे आणि एक चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता हे वाटण वाटून घ्यायचे आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकून हे वाटण वाटून घेतले आहे. आता मी हे 5 ते 6 शेंगा घेतलेल्या आहेत. आता या चाकूच्या सहाय्याने अशा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. सर्व शेंगा मी अशा कट करून घेणार आहे. सर्व शेंगा कट करून झालेल्या आहेत. आता या शेंगावरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. आमच्या इकडे याला शिरा म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीने सर्व शेंगांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. सर्व शेंगांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता मी हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले आहे. आता याच्यामध्ये जे वाटण वाटलेले होते ते पेस्ट टाकून घ्यायची. पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे.
पेस्ट चांगली परतलेली आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, गरम मसाला आणि लाल तिखट टाकलेले आहे. हे बेडगी मिरची आहे, कलरसाठी टाकलेली आहे. धना पावडर टाकले एक चमचा आणि इथे मी घरचा काळा मसाला वापरलेला आहे. ते याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. याच्यामध्ये थोडेसे पाणी ओतून घ्यायचे आहे. ग्रेव्ही शिजण्यासाठी थोडेसे पाणी ओतायचे आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. ग्रेव्ही छान शिजलेली आहे आणि तेल पण सेपरेट झालेले आहे. किती छान असा कलर आलेला आहे ग्रेव्हीला. आता याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊ. शेंगा ग्रेव्हीमध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ओतून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचे. कमी गॅसवरती 10 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. अशाच सोप्या आणि टेस्टीज रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.